श्री स्वामी समर्थ. पोस्ट खात्यात अधिकारी म्हणून काम करणारे बाबाजी सदोबा हे स्वामींचे भक्त होते. मधून मधून अक्कलकोटात जाऊन ते स्वामींचे दर्शन घ्यायचे आणि 4-2 दिवस राहून स्वामींची मनापासून सेवा करत असत. 4 दिवसांची सलग रजा मिळाली म्हणून एकदा ते अक्कलकोटला आले. पावसाळ्याचे दिवस होते, पाऊस कोसळत होता. सुट्टी संपल्यावर ते जायला निघाले. भोवताली खूप गर्दी होती. औदुंबराखाली स्वामी बसले होते. पाऊस पडत होता तरी लोक त्यांचे दर्शन घेत होते. सेवेकऱ्यांनी स्वामींच्या डोक्यावर छत्र उभे धरले होते. बाबाजी स्वामींना म्हणाले की आता मी निघतो आहे, माझी रजा संपली आहे, परत जातो, आपले आशीर्वाद हवे. तेव्हा त्यांचं बोलणं संपतं न संपतं तोच स्वामी म्हणाले, 4 दिवस थांबा, जायची घाई करू नका. परंतु बाबाजींनी काही त्या स्वामींच्या आज्ञेकडे लक्ष दिले नाही आणि मानलीही नाही. गर्दीचा फायदा घेऊन स्वामींची नजर चुकून ते निघून गेले. रजा नाही हे कारण होते, शिवाय पण स्वामींची जर परमिशन नाही आहे, परवानगी नाही तर जाऊ नये हे काही त्यांच्या लक्षात आले नाही. ते झपझप स्टेशनवर आले आणि स्टेशनवर गाडी उभी होती म्हणून त्यांना आनंद झाला. नंतर त्यांच्या लक्षात आलं की ही गाडी हलतच नाही आहे कालपासून. आणि आश्चर्य म्हणजे पूल म्हणजे पुराचं पाणी पुलावरती गेलो होतं, त्यामुळे पुढे जाणं अगदी मुश्किल होतं आणि त्यामुळेच त्यांना तिथे थांबावं लागलं. मग त्यांच्या लक्षात आलं की स्वामी 4 दिवस थांबा, जाऊ नको असं का म्हणत होते. 4 दिवस बाबाजी सदोबा स्टेशनातच थांबले. खायला अन्न नाही की प्यायला पाणी नाही. त्यांचे खूप हाल झाले. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की स्वामी सर्वज्ञ आहेत, त्यांना भविष्यकालीन वेध लागतात आणि भक्तांचे रक्षण करण्यासाठीच ते भक्तांना अगोदरपासून सूचना करतात. बाबाजी सदोबा यांनी स्वामींची तिथूनच क्षमा मागितली आणि त्यांच्या नामस्मरणात ते राहिले. गाडी रात्री सुरू झाल्याची शिट्टी वाजली तेव्हा त्यांनी स्वामींच्या नावाचा जयघोष केला. थोडक्यात काय आहे स्वामी भक्त हो, समर्थांची जी कृपा एकदा झाली ना, ती आकाशातनं चांदण्यांचा शीतल वर्षाव होतो. स्वामींचे दर्शन झाले की ते केलेल्या सर्व कष्टांचे आपसूक विसर्जन होते. पावसाळी मेघांना पाहून जसा मोर नाचायला लागतो ना, तशी स्वामींची भक्ती बघून स्वामींच्या भक्तांची अवस्था होते. कारण स्वामींचे दर्शन म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराचेच दर्शन की हो. त्यासाठी भक्तांचा जीव ओथंबलेला असतो. म्हणून मी तुम्हाला मनापासून सांगतो की केवळ गुरुवारीच नाही तर रोज स्वामींची पूजा करत चला, त्यांची सेवा करत चला, त्यांच्या पादुकांचे दर्शन घेत चला, म्हणजे तुम्हाला कधीही असा अनुभव येणार नाही आणि तुम्हाला स्वामींची कृपा नित्य जाणवत राहील. तर तुम्ही स्वामी कृपेला जर तुम्हाला टिकवायचं असेल तर त्यांच्या पदांवरती, त्यांच्या पावलांवरती माथा हा टेकवायलाच हवा. तर स्वामी कृपेचा अनुभव तुम्हाला प्रत्यक्ष अनुभवायला मिळेल आणि प्रत्येक क्षण हा तुम्हाला स्वामीनामात वेचणे खूप महत्त्वाचे आहे. स्वामी भक्त हो, स्वामींना खूप काही लागत नाही, कधीही त्यांना नवस लागत नाही. नवसाला न पावणारा म्हणजे नवस न करता पावणारा देव हा कोण, तर श्री स्वामी आहेत. तेव्हा भक्तांनो, स्वामी आपली परीक्षा बघत असतात आणि त्या परीक्षेत आपण पास होणं, उत्तीर्ण होणं, आपल्याला त्यांनी दिलेली आज्ञा जर आपण नाही पाळली तर त्याचे परिणामसुद्धा भोगावे लागतात. तेव्हा हे लक्षात ठेवायचं आणि स्वामी सेवेमध्ये रुजू व्हायचं आणि स्वामींची आज्ञा नेहमीच मान्य ठेवायची, मान्य करायची. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर ब्रम्हांडनायक चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहायला मिळेल.